कमी करा जरा चालू. हा, चालूच आहे.
चालूच आहे, पडते की त्याला.
हा ए बाजूला तिथे.
हम्म. लाईव्ह मध्ये कृष्णा रील्स टाकू शकतो.
हा थांब रे,
मग काय करत बसले ते?
हे काय यार.
ओके का गेलं.
हा चलू द्या. चला मंडळी
या जेवायला.
जेवायला या. आमची मुर्गा पार्टी चालू आहे. बरोबर तुमच्या आलं छकूला फोन करा, लावूया मग.
हम्म.
आलं
हम्म. क्लिअर जरा दिसत नाही.
हा
क्लिअर दिसत नाही जरा.
तो कमी आहे का?
प्लेट एक द्या प्लेट.
किती सांगतो मग?
हम्म.
आमची मुर्गी पार्टी होत आहे.
या जेवायला.
ये की जेवण
अरे आत्ता आलो, हात पाय धुवून.
बरे हात.
जेवा की या.
या.
हात पाय धुवून आलो.
मुर्गा पार्टी चालू आहे.
ऐक, काय?
मुर्गा पार्टी चालू आहे.
हा, हा. हा? बाबा मुर्गा आणलेत ना.
या मंडळी सगळेजण लावूया.
हा. हा?
ते तोंड घालीन मांजर.
हे इकडे.
फटाफट कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
अच्छा, एक मिनिट.
ये हात पाय.
नाही नाही.
त्याला घेऊन जा रे जानू.
चिकन आवडलं रे.
हा
हा, मग ए, ए, खाली खाली
घे तिला घ्या तुम्ही.
बंद आहे.
ठीक आहे, बस दे बस दे राहू
नको नको, आहे की काय
घे घे. नाही, छोटं पोरं आहे ते, घे.
घ्या घ्या त्याच्यात घ्या
होतंय?
हे घे हे घे ह्याच्यात घे
घ्या घ्या त्याच्यात
नाही, घे घे
बरोबर.
घ्या.
आता काय नाही त्याला, काय नाही.
अहो या मिनिटात आता.
नाही नाही अजून काय ह्याच्यात घे. एक भाऊ हात धु.
हम्म.
काय केलं?
हा दे.
हा मुलगा म्हणजे बघला बघलाय.
हे की जेवाय जान काय ये.
भाऊजी गेलं बरं.
जेवतो
हम्म.
जेवतो का? हा जेवतो का?
मॅगी कृष्णा मटर.
चालू द्या, चालू द्या, चालू द्या तुमचं.
चकुला सांगा की या म्हणा वगैरे दाखव म्हणा चॅनल. तुम्ही पण.
जेवतो बाहेर. चपात्या करणार होते ते, ते भाकरी खातात, भाकरी खातात.
हम्म, असं मोबाईल पोरांकडे असेल.
हम्म.
कट करते पोरं. कट करते पोरं.
हे सात दाखवला ते का सात होईल जण आले का?
हम्म.
हा मंडळी, या मुर्गा खायला. आमची मुर्गा पार्टी चालू आहे बघा.
या जेवायला.
मुर्गा खा फटाफट या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रांनो. या.
करायला.
नाही नाही.
खाली साईडला जा.
घेतो.
हिनं तोड घालायला तुला.
पंचवीस जण झाले की आता. शेअर करा, कमेंट करा. चौतीस.
हम्म.
मंडळी, मुर्गा पार्टी करायची असेल तर कमेंट करा. तुम्हाला घरपोच घरपोच पाठवून देतो, घरपोच. त्याचं टेन्शन नाही घ्यायचं. फक्त कमेंटमध्ये सांगा आणि आपला ॲड्रेस द्या. आपल्या घरी लगेचच्या लगे पोच डिलिव्हरी होऊन जाईल.
हम्म.
या
हा ना, हा ना, तिकडा ते तोंडच घालताय. हम्म.
बघा, हे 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 मांजर बी आम्हाला मुर्गा खाऊ देणार झाले. हे बघा, ह्याच्या मध्ये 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 हा काय करा मित्रांनो सांगा.
हो.
तोंड घालते ते तसं करून.
रोज आम्ही काय खातो संध्याकाळी तुम्हाला रोज ह्या टायमाला दाखवित आहोत. एक नंबर मुर्गा. जेवण झाल्यावर तुम्हाला सांगन की मुर्गा कुठला होता, किती रुपयाचा होता, कुठून आणला, कोण बनवलं आणि लास्टला कोण खाऊन गेला आणि कोण उपाशी राहिला ते पण सांगणार आहे. तो पण मला खाऊ द्या एकट्याला. लय भारी, एकच नंबर, एक नंबर. कृष्णा खिल्लारे, धन्यवाद लाईव्ह मध्ये आल्याबद्दल.
भाजी घ्या की.
कृष्णा खिल्लारे
हम्म.
हम्म.
आमच्याशी जुळलेले आहेत. स्वागत आहे तुमचं यूट्यूब परिवारामध्ये.
त्याच्यावर ध्यान ठेवा.
हम्म.
कशी झाली मीठ?
उद्याचं पण तुम्हाला नियोजन सांगण्यात येईल की उद्या पुण्या विषयावर पार्टी होईल.
उशिरा घेते इकडं
हम्म.
नेटवर्क.
हम्म.
आमच्या अजिंक्य वाघमारे आलेत मित्रांनो पंढरपूरून.
या जेवायला मित्रांनो.
बघा यांनी कुठं कुठं फिरले आज दिवसभर, काय काय केले बघा.
दोन मिनिटं थांबा, कृष्णा सर सांगते तुम्हाला कुठं कुठं फिरलो आम्ही. हा
मी इथं लाईव्ह लाईव्ह आहे की.
इकडे घ्या. ही मांजर तोंड घालल त्याला जरा.
होय होय.
ला- त्याला तिकडे जाणार.
खूप खूप थकलेले आहेत हं. आमचे जावई कृष्णाजी हे पण आज भरपूर मुंबईमध्ये फिरलेत, मार्केटिंग करायला आलेत पंढरपूरवरून.
तोंड घालतोय ते.
आमचे अजिंक्य वाघमारे, आमचा मुलगा, दोघं मिळून आले. खूप खूप आज एन्जॉय बी झाला त्यांचा. चला मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपली यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मुर्गा पार्टीमध्ये सर्वांचं स्वागत, अभिनंदन.
गोळी आणायला लागते अहो.
हम्म?
गोळी आणायला लागते.
भूक घ्यायची. जेवणा झाल्या.
हा, जेवण करतोय मी.
झोप आहे गोळ्या. भाजी घ्या आणि.
बस बस बस.
हा.
घ्या की.
हम्म.
रसा आहे, मला भाजी.
त्यात दूध होतं.
चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा,
नको मान, बस बस.
कमेंट करा. यूट्यूब फॅमिलीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आमची मुर्गा पार्टी चालू आहे.
भाऊ नको खाऊ.
मुर्गा मात्र खा फार खमंग आहे, एकच नंबर हो.
मला सांगा मित्रांनो, या मुर्ग्याला कोण जन्म दिला असेल बुवा? हा, एवढा एकदम रुचकर आणि स्वाद. या तुम्हाला सर्वांचं मुर्गा पार्टीमध्ये स्वागत आहे.
भाजी काय घे
भाजी जास्त
तुम्हाला? तुम्ही काय केलं असं भाजी?
मी घेतो, लागल तसं घेतो.
घ्या घ्या, मला बघा ना.
हम्म.
मसाला जास्त झाला तिखट झालं.
ह्याच्यात
नाही ते लागलं मटणाला.
भाऊजीला होय.
ना एक नंबर.
मला ते वेल्डिंग लागल्यामुळे डोळ्यातनं पाणी यायला लागलं.
हम्म.
काय?
Welding welding.
ते वेल्डिंग करता बघलं की डोळ्याला लागतं ते. चार दिवस काय नाही वाटत, पण दुसऱ्या रोजी हे होतं.
काल रात्रभर त्रास आहे त्याला.
हा, डोळे उतरले.
हा.
खूपच मजा आली मित्रांनो. मुर्गाच तसा होता ना, एवढी त्याची तूर, लाल भडक, पायाला थोडस काय म्हणतात त्याला, ते पायाला काय म्हणतात मुर्ग्याच्या, ते गोल असते त्याला, चंद्रकोर, नामवंत मुर्गा होता.
भाजी पाहिजे का? मुलगा खात नाही.
नामवंत कंपनीचा.
होय, अरे आता बोला तुम्ही.
हे बोलतोय माझ्या बायकोला आवडत नाही मित्रांनो, कारण बनवली तिनं, पण तिला राहते का नाही याचा काय भरोसा नाही.
मला मटणाची भाजी ते आपणाला आहे.
म्हणूनच तुम्हाला सांगायला आलो, मुर्गा कुठून आणला, कोण आणला, कोण बनवलं, कोण खाल्लं आणि कोण उपाशी राहिले तुम्हाला लास्टला सांगणार आहे. सध्या चालू आहे पार्टी. हे बघा आलेच आमचे जावई कृष्णाजी, अजिंक्य वाघमारे आणि मी
भाकर चुरा, भाकर घ्या की.
प्रकाश वाघमारे खालून येत आहेत. अजून जेवायला अजून मंडळी येत आहे.
भाकर टाकत आहे ना.
हम्म हम्म
हम्म.
दिमाग मध्ये तर एवढं की नाही, भाकर टाकते ना
हम्म. भाजी घ्या.
हम्म
कृष्णाजी तुम्हाला आहे ना बघा,
भात घ्या, भाकर चुरा घे, भात द्या त्याला.
घ्या की.
थोडी भाजी टाकू.
हम्म, यामध्ये आहे भाजी.
घ्या.
तुम्ही घ्या भाजी. भात कृष्णाजी वाढतात, आम्ही हात घाला.
हो.
हा ह्याच्या का हा बस बस.
काय जेवण करणार झाले असतं एक तुम्ही? आवडलं नाही का जेवण?
आम्ही जेवण भारी झालंय.
हम्म.
जरा तिथं खाल्लं होतं बाहेर जरा थोडं थोडं.
जेवण एक नंबर झालंय, पण त्याच्यामध्ये फक्त एकच मिस्टेक झाली.
जेवण काय नाही.
आपला जे मुर्गा आहे ना, शेजाऱ्याच्या घरात गेला आणि त्याचं सगळं मिरच्याची वाटी पुरं भसम केली, म्हणून इथं आज भाजी आपल्याला थोडीशी तिखट लागत आहे. असा भाजी छान झाली, एक नंबर.
हम्म.
मुर्गाही छान होता,
मिरची जास्त झालं चटणी.
एक नंबर झाला.
पण मुर्ग्यानं थोडंसं फसवलं आपल्याला.
जेवण तर चालेल दाबून.
हम्म हम्म भाकरी तर
हा. होय.
दोन अडीच खतम झाले आता आपण.
घ्या की दूध.
कांदा काढा त्याचा.
हो काय जेवण त्याला बोललाय बोल.
हो.
कोण तुम्ही
नाही
स्वातीला का जेवायला?
करणार. आता पण किती केल्या, कसं बनवाय पाहिजे तसं बोलाय पाहिजे.
त्या मुर्गा पार्टीमध्ये सर्वांचं स्वागत.
मुर्गा बनवतानाच व्हिडिओ बनवा तुम्ही.
हा
हा.
मुर्गा बनवतानाच लाईव्ह करायला पाहिजे.
भाजी घ्या की.
घेतो घेतो घेतो.
भाऊजी
सावकाश.
आरामात.
किती काय हे आलंय हो पाच.
हे आहे शिवपुरीनं भेळ आहे. घ्या. खावा खावा तुम्ही करा कुशलराव कधी यायचं?
ते खराब होते, खाऊन टाक.
हा.
रेंज थोडं कमी आहे. <laughs> चला मित्रांनो, मुर्गा पार्टीमध्ये सगळ्याचं स्वागत, अभिनंदन. आपण सर्वजण यूट्यूब फॅमिली कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा.
काकाला राहुल काका व्हिडिओ दाखवतो.
हा?
राहुल काका,
म्हणजे
राहुल काका
छान होते.
म्हणजे आहे काका, बस केलं.
काय बस झालं. काय कसलं काय आलं ते समजेना मला.
लोकांना जरा मोठा पाणी सोडा.
चला मुर्गा पार्टीमध्ये सगळ्याचं अभिनंदन, स्वागत.
भाजी घ्या.
या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर
घ्या भात.
घेतो मी थोडं थोडं घेतो.
करा. बघा आमची पार्टी चालू आहे.
भात घ्या.
फॅन बंद करू ना.
जास्ती द्या की मॅडम.
जेवण.
हा असं का? असं नाही बोलायचं. चला मुर्गा पार्टीमध्ये सगळ्याचं स्वागत, अभिनंदन. यूट्यूब फॅमिली जोडा.
बघा आमची म्याव म्याव कशी खाते.
जेवण त्याला खाली.
हा कोण? अरे प्रकाश, ए प्रकाश, गो आवाज येणार. फोन लावला.
नुसतं नाही खायला.
घ्या केवढा आता.
भाजी नेऊन दे खाली,
मित्रांनो नाही बाबा नाही पोरगा बाहेर.
पण भाजी नेऊन दे ना खाली.
लागतं का बघू द्यायचं.
भाजी
अरे गो,
कांदा घ्या.
भाजी आहे अजून.
ए गो, ये की जेवायला.
भाज्याला
भाजी देऊ खाली, भाजी दे मग खाली.
हे घ्या आपलं.
हे गेला बरी वाट लावून दे. भाजी घेऊन जा. हा भाजी घेऊन जा, चला भाजी. मुर मुर मुर्गा पार्टीची भाजी घेऊन जा आणि तुझ्या पप्पाला दे आणि तुझ्या पप्पाला विचार
भाजी कशी झाली?
हा भाजी कशी झाली.
जेवण कर पोटभर, गोळ्या आणायला लागलो.
रात्री बी तसंच आहे. रात्री तर लयच बेकार लागले बाबा.
अरे आणखी एक नाही सगळ्या भरल्या वाट आणि काय कर.
वाट प्लेट घेऊन ये, सगळे भरतात ना.
वेगळ्या खाते त्याला कधी खाऊ बरं.
हम्म.
वेगळ्या खाते
गेलोय.
हा.
गेली. भात घ्या.
थोडे खाते ती.
त्याला बनवताय का?
हा?
जेवणच केलं.
दे.
हमें तुम्हें इतना प्यार करेंगे, ये मुर्गा कहाँ से लेके आए हैं.
हम्म.
चलो रे भाई, जा लेके जा, आराम से जा. मुर्गा पार्टीमध्ये सर्वांचं स्वागत. कुठं मेला रे या की
मम्मीला बोलतो मी आधी तुला
पटापटा. चला मित्रांनो, या आपल्या यूट्यूब फॅमिली सोबत जोडा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. यूट्यूबमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मुर्गा पार्टी तुम्हाला दाखवत आहे मी.
भाजी घ्या की देव भाजी.
भात घ्या थोडा. बस झाली.
रसा घ्या थोडा, अजून घे थोडा रसा आहे. हा
थोडासा घ्या.
आता तेच जातोय का नाही?
हा
थोडा थोडा थोडा. नाही, रस्सा नको.
रस हा
घ्या थोडा, घ्या घ्या घ्या.
थोडा टाक.
हा हा, नको नको काका, जास्त झालं.
हा
मी काय लाजत नाही.
मिरची चटणी तुमच्या गावची आहे.
हा बस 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 बस.
घ्या थोडा.
<laughs> बघा मुर मुर्गा पार्टी मित्रांनो.
नाही, भाजी छान झाली.
हा छान झाली, एक नंबर भाजी झाली. पण जे मुर्गा होता ना, ते शेजारच्या घरी जाऊन तर ते चटणी जास्त खाऊन आलेला होता.
चटणी पंढरपूरची होती मिरची कृष्णा आणलेली.
हा चटणी पंढरपूरची, मुर्गा मुंबईचा.
माझं बालायचा
असं हा
जावई पंढरपूरचा त्या लोक त्याचं कोणतं काय
पंढरपूरच.
जेवण तुम्ही लवकर पुढे केले
कृष्णाची हा हा
मी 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 जेवलो. मी जेवलो जेवलो.
का झोपलाय?
नाही जेवलो.
ते वेल्डिंग लाईट डोळ्याला ते.
मला डोळ्याला वेल्डिंग लागली, त्यानं काय सुचना.
जाऊ ना मग दवाखान्यात तिथं.
हा, गोळ्या नाही नाही, मिठाचं पाणी सोडल्यावर होतंय. काल येताना काय नव्हतं, बसमध्ये बसलो, वारं लागलं का नाही की जास्तच झालं.
मुर्गा पार्टीमध्ये सर्व सर्वांचं सहर्ष स्वागत. चला मित्रांनो, तुम्ही येत असाल तर थांबणार नाही तर आता बंद करून कसं मुर्गा खा.
हम्म.
आता झोपायला काय मला हरकत नाही. तुम्ही जर कोणी आल्यास यूट्यूब फॅमिलीमध्ये तर तुमच्यासोबत गप्पा मारायसाठी मी बसलेला आहे.
हॅलो.
या लवकर.
काय करते? जेवली का? मम्मी?
आमची रागिनी बघा, हे बघा.
आवराला?
किती जण आले आता ऑनलाईन?
दीदी जेवली आहे?
जास्त झाले.
हा.
आवडाल नाही? जेवा जेवा. लक्षात आहे तुला सांगितलेलं? हा. होय. मग दीदीकडे घे.
चला लाईक करा, सबस्क्रायबर करा.
काय करताय? जेवण केलं आताच. हा.